हाय नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका छान व्हिडिओसोबत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी सोप्यात सोपी कटिंग आणि सोप्यात सोपी स्टिचिंग, डायरेक्ट कपड्यावरती कॉलरच्या ब्लाऊजची कटिंग आणि ते पण अगदी सोप्या भाषेमध्ये मराठीमधून. शक्यतो खूप सारे व्हिडिओज असतात आणि ते तुमच्या पद्धत पण खूप सोपी आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. शिलाई जी आहे ना, तर आमच्या एरियामध्ये ह्या ब्लाऊजची शिलाई आहे तीनशे साठ रुपये. तुमच्या एरियामध्ये मला म्हणजे अंदाज नाही आहे की किती असेल, तर पाचशे रुपयापर्यंत तुम्ही आरामात ह्या ब्लाऊजला शिलाई घेऊ शकता. डिझाईन वगैरे काही केलेली नाही, बॅक पूर्ण बंद आहे. म्हणजे बॅकला बा डिझाईन असते बघा काही काही कॉलरच्या ब्लाऊजला असा बोनचा आकार वगैरे किंवा मग दिलचा आकार वगैरे असतो, तर आपण त्याला काही डिझाईन केलेली नाही, कारण का त्या ज्या आहेत ना त्यांना काही डिझाईन नको होती. थ्री फोर्थ स्लीवची कटिंग आहे इथपर्यंत अशी आणि ब्लाऊज अतिशय सुंदर झालेला आहे. तर तुम्ही आता पुढे बघणारच आहे की ब्लाऊज कसा झालेला आहे. तर व्हिडिओ स्किप करायचा नाही. आजच जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायचा आहे. तर आता वेळ न घेता मी तुमच्यासाठी खास बनवलेला जो व्हिडिओ आहे कटिंग आणि स्टिचिंग, जर का व्हिडिओ मोठा होत असेल तर कटिंगचा पार्ट वन नंबरला येईल आणि सेकंड पार्ट म्हणजे जो आपला स्टिचिंगचा पार्ट असेल तर ह्याचीसुद्धा मैत्रिणींनी नोंद घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला सिरीज वाईज ते आपले व्हिडिओ बघायला मिळतील. तर जो आता कटिंगचा पार्ट आहे ना तो आपण आता लगेच घेणार आहोत. तर हा बघा, हा आहे वारली प्रिंटचा एक मीटरचा कपडा. तर हा कस्टमरनेच आणून दिलेला आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, अगदी मस्त अशी डिझाईन आहे आणि ब्लाऊजही खूप सुंदर दिसतो, कुठल्याही साडीवरती होतो. कॉलरचा ब्लाऊज जर का कोणाला स्टिच करायचा असेल तर कस्टमरला सांगतानाच एक मीटरचा कपडा आणायला लावायचा आहे, म्हणजे याला जोडजाड जास्त येत नाही. तर इकडे आपण आता हा बाजूला ठेवू आणि अस्तर घेत आहोत पहिल्यांदा. तर इथं बघा अस्तर घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा घडी समजून घ्यायची आहे, उंची समजून घ्यायची आहे. तर उंची घ्यायची आहे, जेवढी उंची असेल त्याच्यामध्ये बॅक पार्टमध्ये एक इंच मिळवायचा आहे. उंची आहे साडेतेरा इंच, प्लस केला एक इंच, साडे चौदा इंचाला बॅक साईडच्या पार्टची मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित बघायचं आहे मैत्रिणींनो, मी जसं माप घेत आहे त्या पद्धतीने. तर हे दोन्ही पार्ट जे आहेत ते सोबतच आपले निघणार आहेत. तर साडेतेरा इंच अधिक एक इंच म्हणजेच साडे चौदा इंच, त्याच्यानंतर त्याच्याच खाली एक इंच एक्स्ट्रा म्हणजे साडे पंधरा इंच अशी पुढच्या भागाची मार्किंग करायची आहे. तर आपला पफ जो आहे ना तो उचलला जातो आणि त्याच्यामुळे ब्लाऊज जो आहे तो वरती सरकतो हात वरती केल्यानंतर. त्याच्यामुळे ही ट्रिक जी आहे ती लक्षात ठेवायची आहे की फ्रंटच्या पार्टमध्ये एक इंच मिळवायचा आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर घडी कशी घ्यायची आहे ते मी तुम्हाला सांगते. इथं रुंदीची घडी, तर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग येतो बत्तीसचा आठ इंच. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा इंच लुजिंग, साडेआठ झालं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दोन इंचाचं शिलाई मार्जिन. तर किती झालं, साडेआठ अधिक दोन बरोबर साडेदहा आणि दीड इंच जो आहे तो आपल्याला टकसाठी लागणार आहे. पुढे बघा शोल्डर मी घेतलेला आहे साडेसात इंचाचं. तर शोल्डरवरती एक मार्क करायचा आहे. बंद बाजू जी आहे ती माझ्या साईडला आहे बघा, व्यवस्थित बघा, चार पदरी घडी आहे, तिथून खाली आपल्याला घ्यायचं आहे. व्यवस्थित बघा साडेसात इंचाचं मोंडा खोली. तर जिथे आपण शोल्डरची लाई लाईन जी मार्क केलेली आहे ना तिथून खाली बरोबर साडेसात इंचाला शोल्डर घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, प्लस अर्धा इंच लुजिंग घ्यायचा आहे. व्यवस्थित बघायचं आहे. तुम्ही डायरेक्ट जरी घेतला ना तर इकडे मी घेतलेला आहे छातीचा चौथा भाग प्लस डायरेक्ट तीन इंच मार्जिन मी ठेवलेलं आहे. असं जरी तुम्ही घेतलं ना तरीसुद्धा ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसणार आहे. बॅक साईडला सव्वा इंचावरती आकार देण्यासाठी असा आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, कुठेही काही किचकट माप नाही. तर संपूर्ण आपलं अंतर जे आहे ना ते आपण इकडे अकरा इंच घेतलेलं आहे. व्यवस्थित बघायचं आहे, अकरा इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे पाऊण इंचाने आपण पुढे सरकलेलो आहे मोंडा खोलीच्या तिथे आणि ही लाईन जी आहे ती तिरपी घेतलेली आहे. तिथून पुढे आपण परत एकदा पाऊण इंचाने मोंडा खोलीचा समोरचा आकार दिलेला आहे. याने काय होणार आहे, अजिबात पुढच्या मोंड्याला झोळ येणार नाहीये. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि व्यवस्थित असं आपलं चारी पदर कटिंग करून घ्यायचे आहेत बघा. तर मी ते चारी पदर कटिंग केलेले आहेत. अगदी एका व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला समजलं नाही ना तर तुम्ही याचा डबल डबल रिपीट करून बघा, पण ब्लाऊज तुम्हाला हंड्रेड पर्सेंट येणार म्हणजे येणार कॉलरचा. तर दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेतले ते मी आता. आता बॅक साईडचा पार्ट जो आहे ना तो मी बाजूला ठेवला आहे. आता इकडे गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंचाची. त्याच्यानंतर बघा पुढचा गळा मी घेत आहे ते सात इंचाचा. तर सात इंचाचा गळा झाला आपला. त्याच्यानंतर ह्याला आहे ना शक्यतो गोल आकार आहे ना व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यासाठी इकडे मी पानाचा किंवा मटका आकार किंवा पंचकोनी आकार असा आकार द्यायचा आहे. तर कस्टमरने ते माझ्यावरती ठेवलेलं होतं डिपेंड. आकार देऊन झाला. त्याच्यानंतर इकडे खालच्या साईडला बघा टक्स घेत आहे मी. तर व्यवस्थित बघा चार इंचाचा टक्स, त्याच्यानंतर तिथून वरती तिथून वरती आपण घेत आहोत इकडे साडेचार इंचाचा टक्स. आता दोन्ही साईडला तर बघा इकडे मी घेतलेला आहे सव्वा इंचाचा अंतर आणि इकडच्या साईडला मी घेतलेला आहे अर्धा इंचाचं. दोन्ही मिळून आपलं झालेलं आहे पावणे दोन इंचाचं अंतर झालेलं आहे. व्यवस्थित बघायचं आहे. तर घडी जी आहे ना ही आपली टोटल घडी जी आहे ती अकरा इंचाची मी घेतलेली आहे बत्तीस साईजसाठी. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर इकडे फिटिंगच्या साईडला पाऊण इंचाने अंतर जे आहे ते वरती घेऊन अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. आणि इकडे ना परत एकदा अर्धा इंचाने, म्हणजे आपण जेव्हा टक्स मारतो तेव्हा हा भाग जो आहे तो अगदी सारखा येतो. तर ही ड्राफ्टिंग आपली झालेली आहे बघा पुढच्या भागाची. त्याच्यानंतर बघा आता अशा पद्धतीने परत एकदा हे ठेवून मी घेतलेलं आहे. तर आपल्याला आता शोल्डर डाऊन करायचं आहे. इकडे मी कधी कधी काय करते, डायरेक्ट मशीनवरती शोल्डर डाऊन करत असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी इथे अर्धा इंचाने शोल्डर जे आहे ते आपण डाऊन करून घ्यायचं आहे दोन्ही पार्टचं एकावरती एक ठेवून. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे शोल्डरसुद्धा डाऊन केलेलं आहे. तर बघा खूप सोपी कटिंग आहे ही. तर मी इथे शोल्डर जे आहे ते अर्धा इंचाने डाऊन करून घेतलं आणि लगेचच्या लगेच आपण त्याची कटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. तर पुढचा मोंढा जो आहे ना तुम्ही डायरेक्ट स्टिचिंगच्या वेळेससुद्धा कट करू शकता किंवा अगोदरसुद्धा कट करू शकता. त्याच्यानंतर गळा रुंदीला मी इथे कट दिलेला आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा जो पार्ट आहे ना दोन्ही पार्टला. त्याच्यानंतर इकडे खालच्या साईडला वाढवलेलं जे अंतर होतं ना, म्हणजे वरती आपण घेतलेलं टक्सच्या दोन्ही साईडचं ते कट करून टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर मेन प्रिन्सेस कटचा जो पार्ट आहे तो कट करत आहे मी. तर हा पार्ट मी का कट करते आहे की कपडा जो आहे तो आपल्याला जास्त लागणार नाही. कधी कधी जर का जास्त कपडा असेल ना तर हा पार्ट कट केला नाही तरी पण चालेल. तर हा आपला झालेला आहे प्रिन्सेस कटचा पार्ट कट. तर बॅक हुक जर का असेल तर हा जो पुढचा पार्ट आहे ना तो कट करायचा नाही आहे. तर गळा कट केल्यानंतर याच्या खालचा जो जॉईंट पार्ट आहे तो सुद्धा मी इकडे कट करून घेणार आहे. बघा बॅक हुक जर असेल तर हा पार्ट कट करायचा नाही, हा स्किप करायचा आहे. तर झालेली आहे आपली बॉडीची संपूर्ण कटिंग. हे सगळे पार्ट जे आहेत ना आपण आता मेन जो वारली प्रिंटचा कपडा आहे त्याच्यावरती अगदी व्यवस्थित ठेवून कट टू कट मी हे पार्ट ठेवत आहे, कारण का आपली बाही जी आहे ना ती साडे पंधरा इंचाची आहे, त्याच्यामुळे आपला कपडा कमी पडायला नको आणि आपल्याला कॉलरलासुद्धा कपडा लागणार आहे. तर बघा इकडे मी cut to cut cut केलेला आहे, कारण का हा जो कपडा आहे हा कॉटन बेसमध्ये आहे, त्याच्यामुळे कपडा सरकण्याचे अजिबात चान्सेस नाही. अगदी इझी कटिंग होत आहे. बघा पाच ते सात मिनिटामध्ये तुम्ही ही कटिंग करू शकता.
तर संपूर्ण बॉडीचं कटिंग आपलं झालेलं आहे इथे करून. आता उरलेला जो पार्ट आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला बसवायची आहे इकडे बाही. तर बाहीसाठी इथे बघा हा जो कपडा आहे ना तर तो मी घेतलेला आहे आणि इकडे बाही जी आहे ती कशी कट करायची आहे ते बघणार आहोत. तर फोर फोल्डमध्ये हा कपडा जो आहे तो असा अंथरून घ्यायचा आहे. तर इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे किंवा आपला जो मोंडा खोली आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन मिळवायचं आहे. तर मोंडा खोली आहे साडेसात इंचाची, त्याच्यात दीड इंच मिळवले झालेले आहे नऊ इंच. तर नऊ इंचाची घडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर चार पदरी घडी आहे. सुटे पदर जे आहेत त्या साईडला आपल्याला टाकायचं आहे. कॅप हाईटचं माप अगोदर इथे मी टाकत आहे. उंचीचं माप तर उंची आहे साडेपंधरा प्लस एक इंच केलं साडेसोळा इंच आणि बॉटम साईडला बरोबर साडेसोळा इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. बाहीची कटिंग बघायची आहे. कुठल्याही मापाची बाही असेल ना आठ इंचाच्या पुढची त्याला हीच मेथड वापरायची आहे, अजिबात बाही खेचल्या जाणार नाही. तर बॉटम साईडला अशा पद्धतीने चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे कट करून घेणार आहोत. याने काय होईल की बाहीचं तुम्हाला कटिंग अगदी सोप्या पद्धतीने समजेल. तर हा झालेला आहे बघा बाहीचा जो पार्ट आहे त्याच्यावरती माप टाकायला रेडी तुकडा तयार. तर इथे बघा सुट्या पादरापासून कॅप हाईट घेतली साडेतीन इंच. त्याच्यानंतर पुढे घ्यायचं आहे साडेतीनपासून दोन इंचाने आणि अलगद हाताने आकार द्यायचा आहे, जास्त फुगीर आकार द्यायचा नाही. फुगीर आकार जर का दिला तर मग बॅक साईडला आहे ना फुगा येतो.
बाहीचा जास्त फुगीर आकार द्यायचा नाहीये, त्याने काय होईल की बॅक साईडला फुगा पडतो, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित असा आकार द्या, मी जसा दिलेला आहे तसा.
आता हे चारही पदर एकत्र कट करायचे आहेत. तर बघा चार पदर पकडून मी डायरेक्ट वरपर्यंत कटिंग करून घेतली आहे.
ह्याच्यानंतर आपल्याला हे पदर एकत्र पकडून सेंटर पॉईंट देऊन घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर बघा चारही पदर एकत्र पकडून सेंटर पॉईंटला एक नॉच देऊन घेतलेला आहे आपण.
ते झाल्यानंतर इकडे दंडघेर घ्यायचा आहे. इकडे
त्याच्यानंतर इकडे बॉटम साईडला जेवढा आपला दंडघेर आहे खालच्या साईडचा त्याचा दुसरा भाग म्हणजे सव्वा पाच इंच, साडे अकरा इंच दंडघेर होता, सव्वा पाच घेतलं.
दंडघेर घेतलेला आहे सव्वा पाच इंचाचा आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन तुम्हाला दीड ते दोन इंच मिळवायचे आहे. तर मी इकडे घेतलेली आहे दोन इंचाची शिलाई मार्जिन आणि बाहीची कटिंग अगदी व्यवस्थित अशी इथे रेडी झालेली आहे.
त्याच्यानंतर मार्जिन तुम्हाला हवी तेवढी दीड किंवा दोन इंच, मी दोन इंच मिळवलेली आहे. रुंदीला घेतलेला आहे नऊ इंच.
तर ही कॉलरच्या ब्लाऊजची कटिंग जी आहे ना ती तुमच्यासोबत मी अगदी स्टेप बाय स्टेप शेअर केलेली आहे.
बाहीची घडी जी आहे ती नऊ इंचाची आहे. कॉलरच्या ब्लाऊजसाठी चौतीस किंवा बत्तीस साठी तुम्ही नऊ इंचाची घडी घेऊ शकता आणि थोडंसं एक्स्ट्रा आलं तर ते तुम्ही कट करून टाकू शकता, म्हणजे कमी पडणार नाही, जोड द्यायची गरज पडणार नाही.
तुम्हाला याच्यामध्ये काहीही समजलं नाही तरीसुद्धा नक्की कमेंट करून विचारलं तर मी तुम्हाला नक्की सांगेल. कुठे तुम्हाला येत नसेल तर विचारायचं आहे.
इकडे बघा मोंडा खोली अर्धा इंचाने बाही उलगडून घेतलेली आहे. तर संपूर्ण ब्लाऊजची कटिंग जी आहे ती शेअर झालेली आहे तुमच्यासोबत. तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि नंतर खूप फास्ट व्हिडिओ मला घ्यावा लागेल, तुमच्या काहीही लक्षात येणार नाही, म्हणून स्टिचिंगचा पार्ट जो आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये येईल मैत्रिणींनो, याची नोंद घ्यायची आहे. आजचा व्हिडिओ इथपर्यंत, भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.